कोरोनाचा वाढता प्रसार पाहता सावरगांव ग्रामपंचायतीच्या वतीनं जंतुनाशक फवारणी करण्यात आली आहे. याप्रसंगी सावरगावचे उपसरपंच दीपक बाळसराफ यांनी ट्रॅक्टरच्या फवारणी यंत्रणेद्वारे गावातील परिसरात फवारणी केली. यासाठी गावातील तरुण होतकरू मुलांचाही सहभाग घेण्यात आला. यामध्ये प्रसाद अल्हाट, अविनाश थोरात, विजय अल्हाट, बाबू गावडे त्याचबरोबर चैतन्य मनसुख या तरुणांनी उत्स्फूर्तपणे या कामात मदत केली आहे. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.